अवकाळी पावसाचा कहर, नागरिकांच्या घरात शिरले पाणी, संसार उघड्यावर. दर्यापूर परिसरात अवकाळी पावसाने लावलेल्या सततच्या हजेरीमुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. सोबत घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यातील रा- रामतीर्थ येथे अवकाळी पावसाचे कहर केल्याने पुनर्वसन भागात पाणी शिरले आहे. त्यामुळे त्यांचा संसार उघड्यावर आला आहे. या लोकांचे झोपड्याचे साहित्य आणि अन्नधान्य ओले झाले आहे. महत्वाचे असे की या लोकांनी आपल्या समस्या शासन आणि प्रशासन दरबारी मांडल्या, परंतु शासन आणि प्रशासनाने त्याकडे लक्ष न दिल्याने ही परिस्थिती उद्भवल्याचे देखील रहिवासी येथील म्हणणे आहे. पुनर्वसन येथील रहिवासी गुणवंताबाई रामचंद्र फटके, भीमराव उत्तमराव चव्हाण, धुरपता रामकृष्ण सोळंके, पुरण चंद्रभान खडे, राजाराम खडे, निरंजन माणिकराव चव्हाण, विश्राम खडे आदी नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरले आहे.
सांगा.
काही नाही, सो पंधरा सोळा वर्ष साहेब ते राहायला आलो, काहीच रोड नाही, पाणी. ग्रामपंचायत आमची कोणती केअर घेत नाही. काही डाव मी ते त्याला सांगायला गेलो, माहिती कोणी केअर घेतली नाही. दत्ता पारदेव मी आधी समाजचा माणूस हा.
नळ नाही, मीटर नाही, लाईन नाही, काही नाही, रोड नाही.
काहीच नाही, काहीच नाही. सध्या आमची प्यास बची जाऊ सध्या तीन दिवस झालं जेवलो नाही आम्ही.
हा पारधी समाजच्या आम्ही काय काहीच नाही. तीन दिवस एकसारखं पाणी चालू आहे.
आमच्या सात्र्या ओल्या झाल्या, आमचे पीठ बोलं सबन खायला काही नाही,
असं बंद बोल आहे सारं, काहीच चीज नाही,
काहीच नाही आमच्यापाशी. पूर्ण सांगायला गेलो, लाईटही सोय नाही, काही नाही, कसं नाही.
काहीच नाही, नळही नाही ना पाणी नाही, काहीच नाही.
हे पहा बा साहेब, कलेक्टर साहेब, आज आमची विनंती, दाचे पारदेव आम्ही आदिवासी समाज आमचा.
असं काय करा आम्ही आता?
सांगायला गेलो साहेब, आम्हाला धुडकून देतात.
ग्रामपंचायत आठवा दिला तुम्हाला?
अहो त्याला मला आठे त्याला गटाची पावती मिळाली.
किती वेळ गेले ग्रामपंचायतीमध्ये?
लय पंधरा साहेब, पंधरा वीस के गेलो साहेब,
कोणी लक्ष घातलं नाही.
नाही, सरपंचाला सांगितलं किती खेप, सरपंच म्हणे आमच्या कब्जात नाही आहे म्हणे, तुम्ही तहसीलदारापास जा म्हणे, तहसीलदाराच्या ताब्यात आहे म्हणे, आमच्या तर्फे काही नाही आहे म्हणे सरपंच.
कोणच नाही. ते ते सरकारी तहसीलदारला भेटा म्हणे तुम्ही, आमच्याकडे काही नाही म्हणे हे.